पंढरपुरात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून मातृपितृ इच्छापूर्ती दिन साजरा. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी सप सहित सप्तमी या दिवशी प्रतापगडावर दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ या दिवशी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा शत्रू असलेल्या पंढरपूरला आणि तुळजाभवानीला उपद्रव केलेल्या देवशत्रू असलेल्या अफजल खानाचा कोथळा काढून त्याचा पुरता बिमोड केला. हे कार्य त्यांनी आपल्या मातोश्रींच्या म्हणजेच पुण्यश्लोक आऊसाहेबांच्या आज्ञेनंच केलं असल्यामुळे आईवडिलांच्या आज्ञेची परिपूर्ती मातृपितृ इच्छापूर्ती दिन अर्थात शिवप्रताप दिन म्हणून हा दिवस शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं साजरा करण्यात येतोय. त्यानिमित्त पंढरपुरातून सायंकाळी शिवप्रताप दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी शिवरायाच्या पुतळ्यांचं पूजन करण्यात आलं आणि शिवसूर्य हृदय यांच्या पठणानं, ध्येयमंत्र, प्रेरणामंत्र यांच्या पठणानं त्यांची सांगता झाली.
अखंड हिंदुस्थानभर आज मार्गशीर्ष सप्तमी रोजी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने मातृपितृ दिन म्हणजेच शिवप्रताप दिन या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात आला. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच आज आपण या ठिकाणी राहतोय, जगतोय, हिंदू म्हणून वावरतोय. हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं काम शिवछत्रपतींनी ज्या अफजल्याला मारून मोठ्या प्रमाणावर संपूर्ण जगाला, विश्वाला दाखवून दिलं की आम्ही आमचं राज्य या ठिकाणी स्थापन करू शकतो. कितीही मोठा जिहादी आला तरी आम्ही त्याला नेस्तनाबूत करून, त्यांना समूळ नष्ट करून आम्ही आमचं राज्य स्थापन करू शकतो. त्याचंच दर्शन आपल्याला या शिवप्रताप दिनातलं दिसतं. दुसरंच उदाहरण म्हणजे मातृपितृ दिन. शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईची शिवाजी महाराजांना आज्ञा होती की ज्या संभाजी राजांना अफजल खानाने कपट करून मारलं, त्या कपटी अफजल खानाचा सूड घे, म्हणजे संभाजीचं उसणं फेड. शिवाजी महाराजांनी आपल्या आईचं उसणं फेडाय, आपल्या आईची आज्ञा पूर्ण करायला आणि मोठ्या भावाचं उसणं फेडायसाठी, स्वराज्याच्या निर्मितीचं पवित्र काम करायला अफजल खानाला जीवानिशी मारला, समूळ फौजेनिशी नष्ट केला. त्याचाच आज आपण पंढरपुरामध्ये मोठ्या प्रमाणात उत्सव करून, मिष्टान्न वाटून या ठिकाणी साजरा केलेला आहे. मोठ्या प्रमाणावर धारकरी बांधव, शिवभक्त या ठिकाणी उपस्थित होते. तरी इथून पुढं असाच या प्रमाणा मोठ्या प्रमाणात हा उत्सव सुरू कर सुरू राहील.